नमस्कार मित्रांनो, आज आपण आता बघणार आहोत बँकिंग स्टाफ सिलेक्शनचा जो काही अभ्यासक्रम असतो तो अभ्यासक्रम नेमका कसा असतो, काय काय असतो ते आपण चर्चा करणार आहोत. बरोबर आहे. आपल्याला दोन महत्त्वाचे भाग आहेत. एक आहे बँक एक्झाम, बरोबर आहे, आणि दुसरी आहे एक स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या मार्फत होणाऱ्या एक्झाम. यांच्यामध्ये सिलेबस नेमका काय आहे? बऱ्याच जणांना असं वाटतं की बँकिंगच्या परीक्षा दे देण्यासाठी कॉमर्स गरजेचंच आहे, पण असं नाही मित्रांनो. बँकिंगच्या परीक्षा देण्यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर, म्हणजे ज्याचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, B A, B Com, B S C, L L B, कुठलीही डिग्री ज्याची प्राप्त आहे तो विद्यार्थी बँकिंगच्या परीक्षा देऊ शकतो. आता बँकिंगच्या परीक्षेसाठी नेमका अभ्यासक्रम कोणता आहे? प्री आणि मेन दोन्हीही परीक्षांसाठी अभ्यासक्रम आहे. बघा, हा पहिला विषय आहे जो की कोणता आहे? गणित आहे. याला काय म्हणतात? मॅथ्स. त्याला ॲप्टिट्यूड असं म्हटलं जातं किंवा मॅथ्स असं म्हटलं जातं. मला सांगा याच्यामध्ये काय आहे? पर्सेंटेज आहे, रेशो प्रोपोर्शन आहे, ॲव्हरेज आहे, प्रॉफिट लॉस आहे, टाईम डिस्टन्स, टाईम वर्क आहे, टाईम डिस्टन्स आहे, बोट अँड स्ट्रीम आहे, क्वाड्रेटिक इक्वेशन आहे, डेटा सफिशियन्सी आहे, सिम सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट आहे, सिम्प्लिफिकेशन आहे, सिरीज आहे, प्रोबॅबिलिटी आहे, स्पीड मॅथ्स आहे, मिक्सचर अलिगेशन आहे, पाईप सिस्टम आहे, मेन्सुरेशन आहे. हे सर्व जे विषय घटक आहेत हे गणितामधले आहेत आणि हा अभ्यासक्रम आहे मॅथ्समध्ये, ॲप्टिट्यूडमध्ये, क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये, बरोबर आहे. मग हेच प्रकरणं, हेच गणितं आपल्याला बाकीच्या एक्झामला पण कामी पडतात, बरोबर आहे. मग हिच्यात कुठं कॉमर्सचा काही संबंध आहे का? अजिबात नाही. दुसरा विषय आहे तो आहे रिझनिंग ॲबिलिटी. ठीक आहे, रिझनिंग ॲबिलिटी. मग याच्यामध्ये मशीन इनपुट आउटपुट आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, पझल आहे, डायरेक्शन डिस्टन्स आहे, ऑर्डर रँकिंग आहे, सिलॉलिझम आहे, ब्लड रिलेशन आहे, डेटा सफिशियन्सी आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे, अरेंजमेंट अँड पॅटर्न आहे, क्लासिफिकेशन ॲनालॉगी आहे, कोड अँड इनइक्वलिटीज आहे, स्टेटमेंट ॲझम्पशन्स आहे, स्टेटमेंट कन्क्लुजन आहे, स्टेटमेंट कोर्स ऑफ ॲक्शन आहे, स्टेटमेंट रिक आहे, आर्ग्युमेंट्स आहे. हेही सुद्धा हा रिझनिंगचा पार्ट आहे. याच्यामध्ये कुठं कॉमर्सचा संदर्भ आहे? अजिबात नाही आहे. हे बुद्धिमत्ता आहे आणि आज रोजी इतर परीक्षांना पण याच प्रकारचे, याच पद्धतीचे, याच प्रकरणावर तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, I B P S आणि टी सी एस पॅटर्न प्रश्न विचारला जाते. मग बुद्धिमत्ता पण सारखीच आहे, गणित पण सारखंच आहे. तिसरा विषय असतो जो की आहे या ठिकाणी इंग्लिश लँग्वेज. ठीक आहे, हा इंग्रजी भाषा आहे. त्याच्यामध्ये रिडिंग कॉम्प्रिहेन्शन्स आहे, क्लोज टेस्ट आहे, एरर डिटेक्शन आहे, पॅराजंबल आहे, फिल इन the blank आहे, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आहे.
इंग्रजी विषय आहे. इंग्रजी विषयही इतर परीक्षांना, सगळ्याच परीक्षांना फायद्याचा असतो. इतर विषय परीक्षांना ज्या पद्धतीचं इंग्रजी ग्रामर, इंग्रजीवरचे प्रश्न विचारले जातात, त्याच पद्धतीने इकडे पण विचारले जातात. काही वेगळं आहे याच्यामध्ये? काही कॉमर्सचा संदर्भ आहे, काही कॉमर्सचा विशेष मार्क आहेत, काही कॉमर्सचा विशेष सिलेबस आहे? अजिबात नाही. चौथा विषय येतो मित्रांनो जनरल अवेअरनेस. चौथा सब्जेक्ट जनरल अवेअरनेस. त्यामुळे banking awareness, international, national, economy, ag agreements, business, sports, defence, science and technology, obituaries, miscellaneous, awards, appointments, financial awareness आणि अदर. मग आता मला सांगा, हे जनरल अवेअरनेसचा एवढा पूर्ण सिलेबस आहे, यामध्ये सुद्धा काही असं बँकिंग रिलेटेड काही जास्त आहे? काहीच नाही आहे. म्हणजे आपलं सॉरी कॉमर्स रिलेटेड काही आहे तर नाही आहे. म्हणजे मला सगळ्यात पहिले सांगायचं आहे की बँकिंगच्या एक्झाम हा बी ए करणारा विद्यार्थी पण देऊ शकतो, तर एम बी बी एस करणारा विद्यार्थी पण देऊ शकतो. कुठल्याही पदवीधारक विद्यार्थी हा बँकिंगच्या परीक्षा देऊ शकतो. म्हणून सगळ्यात पहिले आपण जाणून घ्या की बँकिंगच्या परीक्षा देण्यासाठी कॉमर्सचीच गरज पाहिजे असं अजिबात नाही. ठीक आहे. हा झाला चार सेक्शन आहेत. नंतर त्याच्यामध्ये काही कम्प्युटर अवेअरनेस असतो, कम्प्युटरचे काही प्रश्न असतात. मग कम्प्युटर अवेअरनेस हा कंपल्सरी आपण एम एससाठी प्रत्येकजण करतोच. या पद्धतीनं म्हणजे या सिलेबसवर आधारितच बँकिंगच्या परीक्षा होत असतात. याच्या व्यतिरिक्त पी ओ होण्यासाठी, क्लर्क होण्यासाठी, बँकिंगमध्ये नोकरी मिळवण्यासाठी ज्या काही परीक्षा होतात त्या परीक्षेमध्ये या घटकांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही सिलेबस याच्यामध्ये इन्क्लूड होत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रामीण भागातील प्रत्येक विद्यार्थी पालकांपर्यंत जाऊ द्या, पोचू द्या, त्यांना कळू द्या की बँकिंगच्या प्रिपरेशनसाठी कॉमर्सचीच गरज आहे असं अजिबात नाही. प्रामुख्याने याच्यामध्ये maths, reasoning, English, general awareness हे चारच विषय असतात, हे चारच घटक असतात. या चार घटकांचा आपण सविस्तर, चांगला, सखोल, बारकाव्यानं अभ्यास केला तर आपण बँकिंगचं तर करिअर करू शकतोच, पण याच अभ्यासक्रमाच्या आधारावर आपण इतर कुठल्याही परीक्षा सहज देऊ शकतो, मग त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या असतील किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असतील. म्हणून मला हे सांगायचं आहे की बँकिंगचा सिलेबस हा कसा आहे, पूरक सिलेबस आहे, इतर सर्व परीक्षांना तो फायदेशीर ठरतो. आणि आज रोजी सध्या ज्या काही स्टेट गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या विविध डिपार्टमेंटच्या अंतर्गत ज्या काही विभागात नोकर भरती सुरू आहे त्या नोकर भरतीचा अभ्यासक्रम हा I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार आहे. म्हणून बँकिंगची जर आपण प्रिपरेशन केली तर या प्रिपरेशनचा, या परीक्षांच्या तयारीचा फायदा आपल्याला इतर परीक्षांना सहजच आणि एकशे एक टक्का आणि मी तर एक हजार एक टक्का सांगतो होतोच. त्याच्यामुळे जे नवीन विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करू पाहतात, स्पर्धा परीक्षेमध्ये येऊ पाहतात, त्यांनी सुरुवात आपण बँकिंगच्या सिलेबसपासून जर केली तर आपल्याला एका वर्षात पूर्णतः शंभर टक्के कुठला ना कुठला एक सर्व्हिसमध्ये किंवा एक जॉब किंवा एक नोकरी मिळवण्यासाठी या बँकिंगच्या सिलेबसचा फायदा नक्कीच होत असतो. ठीक आहे.